CCI 15 मार्चपर्यंत कापूस खरेदी करणार. आतापर्यंत 87 लाख गाठी कापसाची खरेदी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, indian famous farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आताची लेटेस्ट अपडेट काय आलेली आहे ते आपण या ठिकाणी आता जाणून घेऊया. खुल्या बाजारात कापसाचे भाव कमी असल्याने CCIला चांगला कापूस मिळत आहे. बाजारात येणाऱ्या कापसापैकी जास्तीत जास्त कापूस CCI खरेदी करत आहे. आतापर्यंत देशात CCIने 87 लाख गाठीची खरेदी केली. त्यापैकी 39 लाख गाठी कापूस महाराष्ट्रात खरेदी झाला. कापूस मिळाला तर CCI 15 मार्चपर्यंत कापूस खरेदी करेल, असे CCIच्या अधिकाऱ्यांनी सांगितले. CCIची खरेदी जास्त झाल्याने काही भागात कापूस साठवण्याची समस्या होती. त्यामुळे काही भागात काही दिवस कापूस खरेदी बंद करण्यात आली होती. पण आता खरेदी पुन्हा पूर्ववत सुरू आहे, असेही अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले. CCIची कापूस खरेदी 15 मार्चपर्यंत सुरू राहण्याचा अंदाज आहे. CCIच्या निकषात बसणारा कापूस येईपर्यंत खरेदी सुरू राहील. कापसाची आवक नसल्यास खरेदी हळूहळू थांबविण्यात येईल, असेही अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले. CCIने आतापर्यंत 87 लाख गाठी कापसाची खरेदी केली. मागील संपूर्ण हंगामात जवळपास 33 लाख गाठी कापसाची खरेदी झाली होती. मागील हंगामात अनेक दिवस खुल्या बाजारात हमीभावाच्या दरम्यान कापसाचा भाव होता. त्यामुळे CCIला कमी कापूस मिळाला. मात्र यंदा सुरुवातीपासूनच कापसाचा भाव हमीभावापेक्षा कमी आहे. त्यामुळे शेतकरी CCIला कापूस घालत आहेत. परिणामी CCIची खरेदी वाढली आहे. सध्या बाजारात येणारा जास्तीत जास्त कापूस CCIच खरेदी करत आहे, तर खाजगी व्यापाऱ्यांना कमी प्रमाणात कापूस मिळत आहे. देशातील कापूस आवक मागील 2 आठवड्यांपासून 1.5 लाख गाठींपेक्षा कमी झाली आहे. कापूस आवक 1,30,000 गाठींच्या दरम्यान दिसत आहे. त्यातही महाराष्ट्रातील आवक सर्वाधिक आहे. महाराष्ट्रात मागील आठवड्याभरात दिवसाला 45 ते 50 हजार गाठींच्या दरम्यान कापूस बाजारात विक्रीसाठी आला होता. त्यानंतर गुजरातमध्ये आवक आहे. तेलंगणासह दक्षिण भारतातील कापसाची आवक कमी झाली, त्यामुळे CCIची तेथील खरेदीही कमी झाली आहे. महाराष्ट्रातील आवक जास्त असल्याने CCIची खरेदीही जास्त होत आहे. महाराष्ट्रात आतापर्यंत CCIने 39 लाख गाठी कापसाची खरेदी केली. निकषाप्रमाणे कापूस मिळेल तोपर्यंत CCI कापूस खरेदी करणार आहे. शेतकरी हमीभावाने कापूस विकतील तोपर्यंत CCI खरेदी करणार आहे. CCIची खरेदी 15 मार्चपर्यंत सुरू राहील, असे CCIच्या अधिकाऱ्यांनी सांगितले. मार्चनंतर बाजारातील शेतकऱ्यांची विक्री कमी होईल असा अंदाज आहे. CCIची 46% खरेदी. देशातील बाजारात 7 फेब्रुवारीपर्यंत 187 लाख गाठी कापसाची शेतकऱ्यांनी विक्री केली. त्यापैकी CCIने तब्बल 87 लाख गाठी कापूस खरेदी केला. म्हणजेच आतापर्यंत बाजारात विक्रीसाठी आलेल्या कापसापैकी CCIने तब्बल 46% कापूस खरेदी केला आहे.
तर ही होती आताची लेटेस्ट बातमी. हा चालू व्हिडिओ दिसत आहे तुम्हाला. चालू व्हिडिओच्या खाली indian famous farmer या नावासमोर लाल कलरचे सबस्क्राईब बटन दाबून बाजूला असलेले नोटिफिकेशनची घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. धन्यवाद.